राहिली श्री दत्त गुरु माऊली. या सुंदर गाण्यांच्या स्वरांना आता आपण अनुभव.
शुभ प्रभाती दारी माझ्या, शुभ प्रभाती दारी माझ्या, अवचित उभी राहिली श्री दत्त गुरु माऊली माऊली, श्री दत्त गुरु माऊली. शुभ प्रभाती दारी माझ्या, शुभ प्रभाती दारी माझ्या, अवचित उभी राहिली श्री दत्त गुरु माऊली माऊली, श्री दत्त गुरु माऊली. तीन दैवते त्रिमुख सुंदर, ब्रह्मा विष्णू आणि महेश्वर. तीन दैवते त्रिमुख सुंदर, ब्रह्मा विष्णू आणि महेश्वर. वत्सल करते उचलून वरती, वत्सल करते उचलून वरती, आशीर्वादा देऊ लागले, आशीर्वादा देऊ लागले. श्री दत्त गुरु माऊली माऊली, श्री दत्त गुरु माऊली. वेदवचन जणू ऋषी मुनी गावा, गरजती जैशा पायी घडावा. वेदवचन जणू ऋषी मुनी गावा, गरजती जैशा पायी घडावा. इंगित आले सजन समोरी, इंगित आले सजन समोरी, कांदे मधली भरली झोळी, कांदे मदली भरली झोळी. श्री दत्त गुरु माऊली माऊली, श्री दत्त गुरु माऊली. देऊ लागला देव मलावर, देऊ लागला देव मलावर, काही न आले मम ओठावर, काही न आले मम ओठावर. पायावरती लोळण घेता, पायावरती लोळण घेता, स्वप्न समाप्ती होऊन गेली, स्वप्न समाप्ती होऊन गेली. श्री दत्त गुरु माऊली माऊली, श्री दत्त गुरु माऊली. शुभ प्रभाती दारी माझा, शुभ प्रभाती दारी माझा, अवचित उभी राहिली. श्री दत्त गुरु माऊली माऊली, श्री दत्त गुरु माऊली, श्री दत्त गुरु माऊली, श्री दत्त गुरु माऊली. मागे सुरभी वेद पुढ्या अनसूया सुत अत्रीनाथ, मागे सुरभी वेद पुढ्या अनसूया सुत अत्रीनाथ. जटा मुकुट श्री रामाचा वास सदा चौधामाचा, जटा मुकुट श्री रामाचा वास सदा चौधामाचा. गदा सुदर्शन करी करा, गदा सुदर्शन करी करा, दत्त गुण गाती भक्त तुला, दत्त गुण गाती भक्त तुला. मागे सुरभी वेद पुढ्या अनसूया सुत अत्रीनाथ, मागे सुरभी वेद पुढ्या अनसूया सुत अत्रीनाथ. जटा मुकुट श्री रामाचा वास सदा चौधामाचा, जटा मुकुट श्री रामाचा वास सदा चौधामाचा. गदा सुदर्शन करी करा, गदा सुदर्शन करी करा, दत्त गुण गाती भक्त तुला, दत्त गुण गाती भक्त तुझा, दत्त गुण गाती भक्त तुझा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
भक्तांनो, आपल्या हृदयात भक्तीचा सागर ओसंडून वाहतोय. अजूनही या हृदयात वाहतोय, अजूनही या प्रगती प्रभातीची तेज वातावरण पसरलेलं आहे. आता या तेजस्वी दिगंबराचं आगमन आपल्याला अनुभवायचं आहे. ज्यांच्या चरणी सर्व त्रिकाळ वंदन करत, ज्यांच्या दर्शनाने सर्व दुःख नष्ट होतात, माऊलींचं दर्शन केवळ डोळ्यांचं दर्शन नाही तर ते आत्म्याचं समाधान आहे. होय, तेच आले आले दिगंबर नेसुनी पिवळा पितांबर. आपलं जीवनही पिवळ्या पितांबरासारखं उजळून निघावं हीच प्रार्थना.
सा ग म ध नि सा नि सा ग सा नि न ग म ध म ग सा. ध्यानं जटाधरं शूलहस्तकृपानिधं दिगंबर दयामूर्ते दत्तात्रेय नमोस्तुते. दत्तात्रेय नमोस्तुते. दत्तात्रेय नमोस्तुते. आले आले दिगंबर, आले आले दिगंबर, नेसुनी पिवळा पितांबर, नेसुनी पिवळा पितांबर. आले आले दिगंबर, नेसुनी पिवळा पितांबर.
सादर मूर्ती पूजन. विभूती लावी सर्वांगासी, विभूती लावी सर्वांगासी, शीतोष्णाते न समानी, शीतोष्णाते न समानी, परी दंड कमंडलु घेवोनी, परी दंड कमंडलु घेवोनी. अन्य परिग्रह स्मशानी, उपासना पद सकळा गावी, उपासना पद उपासना पद उपासना पद सकळा गावी, स्वये आपणा चरोनी, स्वये आपणा चरोनी, हरी दंड कमंडलु घेवोनी, हरी दंड कमंडलु घेवोनी. तो मुनिज्ञानी ब्रह्मनिष्ठ तो मुनिज्ञानी, देव येथे येवो प्रगटोनी, येथे येवो प्रगटोनी, हरी दंड घेवोनी, हरी दंड घेवोनी. पायी कडावा सेवोनी, पाय कडावा पाय कडावा पायी कडावा सेवोनी, भगवी काठी परिधानोनी, भगवी काठी परिधानोनी, फिरे हे चंद्रभागा पुंडलिकाचा भाव जागा, बंधू माझा पाठी राखा, बंधू माझा पाठी राखा, सदैव सेवेत रंग. जय जय विठ्ठल वाजवा टाळ मृदंग, जय जय विठ्ठल वाजवा टाळ मृदंग. किती येतील भक्तदारी, भजनी रंगतील वारकरी. किती येतील भक्तदारी, भजनी वारी गरुड जय जय विठ्ठल वाजवा टाळ मृदंग, जय जय विठ्ठल वाजवा टाळ मृदंग, टाळ मृदंग, टाळ मृदंग.
पंढरीनाथ
महाराज की जय.
आवडले हरी घ्यायचं ना आदित्य मालकंस वापस आदित्य आवडले हरी.
या सुंदर भजनानंतर विठ्ठल नामाच्या लयीत मनच हरपून गेलं. मन शुद्ध झालं, अंतःकरण आनंदानं.
दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा प्याला विषती प्याला.